ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस. वंचित विकास क्राय संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं पुरी पढाई देश की भलाई या सह्यांच्या मोहिमेचा शुभारंभ चोवीस जूनला नगर तालुक्यातील अकोळनेर ग्रामपंचायतपासून झाला. ही मोहीम जवळपास खंडाळा, खडकी, अकोळनेर यांसह दहा गावात जाऊन सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक, पालक, विद्यार्थी यांच्या सह्या घेऊन सुरू झाली. यावेळी तुझा माझा एकच नारा, शिक्षणानं गाव पुढारतो खरा, शिक्षणाची कास धरू, नव्या जगाची आस धरू, अशा आशयाचे फलक हातामध्ये घेऊन सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला गेला. या मोहिमेत वीटभट्टी कामगार मुली, बालकामगार, ऊसतोडणी कामगार, बालविवाह होऊ नये यासाठी ग्रामपंचायत पातळीवर निर्णय घेतले गेले. मुलगी ही उच्च शिक्षण घेण्यासाठी कशा पद्धतीनं पोहोचेल, अठरा वर्षापर्यंत मोफत शिक्षण कसं भेटेल, हा उद्देश या वंचित विकास क्राय संस्थेचा आहे आणि त्यामुळं गाव पातळीवर ही मोहीम सुरू केली गेली आहे. पुरुषांपेक्षा मुली पुढे गेल्या पाहिजेत. मुलींना शिक्षणापासून वंचित न ठेवता त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणलं पाहिजे. मुलींना बारावीनंतरच्या शिक्षणाची त्यांच्या मनातली भीती घालवली पाहिजे. आजची मुलगी ही उद्याचं भविष्य घडवणार आहे, असं प्रतिपादन खंडाळा येथील सरपंच सुजाता कारले यांनी केलंय.
आज पुरुषांपेक्षा मुली कुठेही पुढे आहेत, तर त्यांनी खरंच शिकवावं, सगळ्यांनी, सर्व पालकांनी शिकवावं आणि त्यांना घरी एक शिकवण द्यावी की अशी भीती नाही मनात बाळगावी का मुलगी काय करीन किंवा मुलगी नंतर बारावीनंतर कुठं काही करू शकते का, बाहेर जा गेल्यावर भीती नाही. आपण मुलींना तयार करा असं की आपलं शिक्षण महत्त्वाचं आहे.
आज child right and Mumbai cry आणि वंचित विकास संस्था खंडाळा या संयुक्त विद्यमाने पुरी पढाई देश की भलाई या मुलीच्या शिक्षणासंदर्भामध्ये जे काही मुली शाळेमध्ये उच्च शिक्षणापर्यंत जावं या उद्देशाने आम्ही एक सिग्नेचर कॅम्पेन आज आम्ही खंडाळा ग्रामपंचायत, अकोळनेर, बुंडेगाव अशा दहा गावामध्ये ग्रामपंचायत संदर्भ सदस्य, व्ही सी पी सी सदस्य आणि एस एम सी सदस्य आणि केडर आणि गावातील पालक, माता पालक यांच्या आम्ही सिग्नेचर कॅम्पेन आम्ही करत आहोत. जे नॅशनल लेवलला ही कॅम्पेन चालू आहे ते आज आम्ही या कॅम्पेनचं ओपनिंग आज चोवीस तारखेला केलेलं आहे की पुढं जाऊन पुढगी ही मुलगी बालकामगार होऊ नये, बालमजूर होऊ नये, ऊस तोडणी असेल, वीटभट्टी असेल, इकडे जाऊ नये, बालविवाह होऊ नये, यासाठी आम्ही ग्रामपंचायत पातळीवरती सर्वांनी निर्णय घेतलेला आहे. आणि चांगल्या अशा पद्धतीचं कॅम्पेन मुलगी ही उच्च शिक्षणापर्यंत कशी पोहोचेल, अठरा वर्ष सक्तीचं आणि मोफत शिक्षण कसं मिळेल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. गाव पातळीवरून आम्हाला प्रत्येक गावातून पूर्णपणे पाठिंबा मिळत आहे.
यावेळी मोहन सुपेकर, नंदा साळवे, मंदा कांबळे, आरती भोसले यांसह शिक्षक, माता, पालक, ग्रामस्थ तसेच राजेंद्र काळे यांचीही उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.